गजापूर घटनेच्या निषेधार्थ केज शहर कडकडीत बंद, तहसील कार्यालयावर मोर्चा. कोल्हापूर जिल्ह्यातील गजापूर विशाळगड येथील हल्ल्याप्रकरणी सर्व स्तरातून निषेध व्यक्त होत आहे. आज या घटनेच्या निषेधार्थ केज शहर बंदचे आवाहन करण्यात आले होते. सर्व व्यापाऱ्यांनी आपापले व्यवहार बंद ठेवले होते. दुपारी 2 वाजता दर्गाह या ठिकाणाहून तहसील कार्यालयावर मुस्लिम समाजांचा मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाला शहरातील मुस्लिमांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या प्रकरणी तहसीलदार यांना आपल्या मागण्याचे निवेदन देण्यात आले. गेल्या काही दिवसापासून विशाळगड गजापूर येथील वादविवाद निर्माण करून विशिष्ट समाजाला टार्गेट करण्यात आले. यात येथील घरांची तोडफोड व धार्मिक स्थळांची विटंबना करण्यात आली होती. या घटनेचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त होत आहे. या प्रकरणातील दोषीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज केज शहरामध्ये बंद पाळण्यात आला. व्यापाऱ्यांनी आपापले व्यवहार बंद ठेवले व दुपारी तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये मुस्लिम बांधवासह इतर समाजही मोठ्या संख्येने उपस्थिती होता. तसेच या बंदमध्ये सकल मराठा समाजाचाही पाठिंबा पाहायला मिळाला. तसेच या प्रकरणी सर्व स्तरातून निषेध व्यक्त होत असतानाच घटनेच्या निषेधार्थ म्हणून शहरामध्ये मोर्चामध्ये शेतकरी कामगार पक्ष, वंचित बहुजन आघाडी, दलित संघटना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, MIM व इतर पक्षांनी या मोर्चामध्ये पाठिंबा देऊन या घटनेचा निषेध नोंदवला. SG1 Marathi न्यूजसाठी घाडगे रणजित, केज.
त्याचा निषेध करण्यासाठी केज तालुक्यातल्या सर्व मुस्लिम समाजाच्या वतीनं आज इथं तहसील कार्यालयावर मोर्चा आणलेला आहे. खरं तर अन्याय झालेल्याची ही पहिली घटना नाही. अनेक वेळा हे राजकीय पुढारी स्वतःची पोळी भाजून करण्यासाठी ही जातीवादी शक्ती ह्या अशा घटना घडवून आणत असतात. खरं तर आता जी झालेली निवडणूक आहे याच्यामध्ये मुस्लिम समाज, मराठा समाज आणि दलित समाज हा एकोप्यानं एकत्रित झाला आणि जातीवादी शक्तीला याच्यामध्ये पराभव झाला. हा त्यांना खपला नाही म्हणून तिथं कुणीतरी गाव गुंड पाठवून तिथल्या गोरगरीब मुस्लिम समाजाचे घरं जाळले, गाड्या फोडल्याचा आम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं, सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही याचा जाहीर निषेध करतो. खरं तर जे गृहमंत्री म्हणून जे महाराष्ट्राचे लाभलेले देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ यांच्या आम्ही राजीनाम्याची मागणी करतो. यांनी जर महाराष्ट्रामध्ये अशा घटना होत असतील तर यांना पदावर राहण्याचा कुठला अधिकार नाही. यांनी तात्काळ राजीनामा द्यावा आणि संबंधित घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि जी घटना तिथं घडलेली आहे या घटनेची CID चौकशी करून हे कोण गावगुंड होते ज्यांनी की घरं जाळण्याचा प्रयत्न केला, गाड्या फुकून दिल्या, याचा तात्काळ शोध लावून त्यांना या देशातून तडीपार करण्याची आम्ही आज मागणी या ठिकाणी करत आहोत. या ठिकाणी बहुजन विकास बहुजन
मागं खंबीरपणे उभा आहे.
आहे, भविष्यातही राहील. कारण त्या घटनेचा आम्ही या ठिकाणी सकल मराठा बहुजन समाजाच्या वतीनं पूर्णपणे निषेध करत आहोत आणि शासनाला विनंती करतो की सध्या निवडणुका येतात जातात, निवडणुकीच्या तोंडावर हे ध्रुवीकरण करताना जाती आणि धर्मामध्ये कधी मराठा ओबीसी, कधी हिंदू मुस्लिम हे जे भांडण लावण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहेत हे आता उघड झालेलं आहे. आणि सगळे लोक हुशार आहेत, थोडे दिवस तुमचं चालेल, कुणाचं चालणारच, पण कायमस्वरूपी चालणार नाही. कारण निसर्ग मान्य करीत नाही. मानव जरी निर्माण मान्य केलं तर निसर्ग कधीच अन्याय मान्य करत नाही. आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही संपूर्ण मुस्लिम बांधव याच्यासाठी, कारण तोच हा मुस्लिम बांधव आहे ज्याने संपूर्ण बहुजन समाजाला, मराठा समाजाला अन्यायाच्या वेळी साथ दिलेली आहे. असं असताना त्यांच्यावर अन्याय होताना जर कुणी इकडे तिकडे बघत असतील तर त्याच्यासारखी लाचारी कोणतीच नाही असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी एकच
या ठिकाणी तुमचा तेवढाच सामील आहे. बाप्पानी देखील या ठिकाणी सरकारला त्यांच्या या घटनेचा निषेध केला आणि याची सकल चौकशीची मागणी केलेली आहे. आणि असे गावगुंड प्रत्येक याच्यामध्ये कुठे ना कुठे असतात, तर यांना जागीच त्यांना त्या ठिकाणी शासनाने ठेचून मोकळं करायला पाहिजे होतं. पण या ठिकाणी शासनाचा नाकर्तेपणा या ठिकाणी उघड जाहीर झालेला आहे. आणि पूर्ण आम्ही मराठा समाज आपल्या मुस्लिम बांधवाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही तुमच्या पाठीशी खंबीर आहोत. या ठिकाणी सरकारने जरी नाही याची दखल घेतली तर आपण आपल्या माध्यमातून यांना कसं ठेचायचं या ठिकाणी आपण बी रणनीती आखू.
सोशल मीडियावर ज्या.